धुळे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून फरार असलेला नरादम निजामपूर पोलिसांच्या ताब्यात अल्पवयीन पुतनीवर अत्याचार करणाऱ्या चुलत काकाला साक्री तालुक्यातील रायपूर गावानजीकच्या जंगलातून पकडण्यात निजामपूर पोलिसांना यश आले त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखविताच त्याने पुतनीवर अत्याचार केल्याची कबुलीत दिली काकाला अटक करण्यात आली साक्री तालुक्यातील एका गावात चौथीत शिकणाऱ्या नऊ वर्षाच्या बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात मुलीच्या पालकांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली पोलिसाच्या तपासात पीडितेचा चुलत काकाने अत्याचार केल्याचे प्रथमदर्शिनी समोर आले होते त्यामुळे संशयित आरोपीचा शोध घेतला असता तो फरार झाला होता चुलत काकाचा शोध निजामपूर पोलिसांकडून सुरू असतानाच तो साक्री तालुक्यातील रायपूर जंगलात जंगल परिसरात लपून बसलेल्या आरोपीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या त्याला ताब्यात घेऊन निजामपूर पोलीस ठाण्यात आणले पोलीसी खाक्यात दाखवताच आरोपीने गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिली या प्रकरणी चुलत काकाला अटक करण्यात आलेली आहे घटनेचा अधिक तपास निजामपूर पोलीस करीत आहेत मयूर भामरे सहाय्यक पोलीस निरीक्षक नमस्कार निजामपूर पोलीस स्टेशनला दिनांक दोन जून दोन रोजी प्राप्त माहितीच्या अनुषंगाने निजामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका आठ वर्ष नऊ महिने वयाच्या मालिकेवरती अत्याचार करून त्या ठिकाणी आरोपी पळून गेला होता सदर आरोपी देवाजी एकनाथ सोनवणे राहणार वाघापूर तालुका साकरी याचा शोध निजामपूर पोलीस स्टेशनच्या वतीने सुरू होता त्या अनुषंगाने साक्री पिंपळणे नवापूर सोनगड नंदुरबार व तसेच पिंपळणे मुल्ले या भागामध्ये त्याचा शोध चालू असताना प्राप्त माहितीच्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे तरी मला सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र विनंती आहे की आपल्या लहान मुलांवरती एक लक्ष ठेवावं त्यांना एकटं सोडू नये आणि त्या ठिकाणी कोणावरही आपण विश्वास ठेवू नये जय हिंद लोकनायक न्यूज